इगतपुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस च्या पार्श्वभूमीवर शिवसेना राष्ट्रवादी रिपब्लिकन सेना महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ शालिनीताई संजय खातळे व सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी इगतपुरीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ रावजी शिंदे साहेब यांची भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांचे प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. त्यानंतर गर्जा महाराष्ट्र माझा या सामूहिक गीत पार पडला. नाशिक जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण अशी ओळख असलेल्या इगतपुरीमध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि रिपब्लिकन सेनेच्या प्रचारासाठी आयोजित संयुक्त विराट जनसभेला संबोधित केले. या निवडणुकीतील शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शालिनी खातळे तसेच शिवसेना राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन सेनेच्या सर्व एकवीस उमेदवारांना विजयी करावे असे आवाहन याप्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, अन्न औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार हिरामण खोसकर, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, देवेंद्र मेंगाळ तसेच शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि रिपब्लिकन सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुप्रीम कोर्टाने
सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे
आपले झेंडे आहेत, शिवसेना, रिपब्लिकन सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे झेंडे प्रत्येक कार्यकर्त्यांनी हातात घेऊन आपल्याला या ठिकाणून आता रॅली इगतपुरी शहरामध्ये पूर्ण करायची आहे.
त्याचा आदर आदर करणारे आम्ही आहोत आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्याची अंमलबजावणी शासन
या रॅलीचे नेतृत्व आदरणीय आमदार खोतकर साहेब करणार आहेत.
ओके, नाही पण यामध्ये एकूण बात जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकांच्या बाबतीत निर्णय होऊ शकतो असं म्हटलंय, तर आरक्षणाची फेररचना आतापर्यंत करावी असं तुम्हाला वाटतं का?
सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आवर्जून या सर्वांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केले.
आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय नेमका आलेला आहे हे वाचून घेऊन मग त्याच्यावर मत व्यक्त केलं तर बरोबर, पण सुप्रीम कोर्टाचा निर्णयाचा आदर राखणं आहे.
ते सर्वच जण प्रसारमाध्यम प्रतिनिधी, मंडप, सर्वच जणांचा ऑडिओ सिस्टीम आणि आपण सगळेजण इथे आवर्जून उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
काल रवींद्र चव्हाण यांनी वक्तव्य केले त्याबद्दल रवींद्र चव्हाण यांनी असं वक्तव्य केले की दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे.
बघा, ही युती बाळासाहेबांनी, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी साहेबांनी केली. हे विचारांवर, विचारधारेवर युती झाली आणि आता आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे एनडीएचं सरकार सुरू आहे. त्यामुळे ही आमची युती फार पूर्वीपासून एक विचारधारेवर युती झालेली आहे आणि ही युती कायम राहील.
वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.